दत्तात्रयनगर पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने माननीय संचालक मंडळ सभेमध्ये गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये गाळप होणाऱ्या ऊसास पहिला हप्ता रुपये तीन हजार शंभर प्रति मॅट्रिक टनाप्रमाणे देण्याचा निर्णय घेतला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती देताना बाळासाहेब बेंडे म्हणाले की, गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे धोरण ठरविण्यासाठी दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्री समितीच्या धोरणानुसार मागील हंगामाचे सरासरी बारा टक्के साखर उतार्यानुसार निव्वळ एफ आर पी रुपये तीन हजार दोनशे बहात्तर पॉईंट चौदा प्रति मॅट्रिक टन येत आहे. निधीच्या उपलब्धतेनुसार पहिल्या हप्त्यापोटी रुपये तीन हजार शंभर प्रति मॅट्रिक टन पंधरवाडा बिलाप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केले जाणार आहे. उर्वरित रक्कम रुपये एकशे बहात्तर पॉईंट चौदा प्रति मॅट्रिक टन देखील निधी उपलब्धतेनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. ऊस तोडणी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर एफ आर पी कायद्यानुसार ऊस पेमेंट अदा करणे आवश्यक आहे, परंतु सद्यस्थितीत बँकेकडून साखर उत्पादनावर उपलब्ध होत असलेली रक्कम व उपपदार्थ विक्रीतून उपलब्ध होत असलेल्या रकमेतून प्रक्रिया खर्च, तोडणी मजुरांची देणी, वाहतूकदार पेमेंट, कर्मचारी कामगार पगार इत्यादी देखील भागवणे आवश्यक असल्याने संचालक मंडळाने तूर्त रुपये तीन हजार शंभर प्रति मॅट्रिक टन देण्याचा निर्णय घेतला आहे. कारखान्याने नेहमीच फक्त एफ आर पीच नाही तर त्यापेक्षा जास्त ऊस दर दिलेला असून कधीही ऊस दराबाबत तडजोड केलेली नाही. दरवर्षी ऊस उत्पादकांच्या ऊस बिलातून विविध कार्यकारी सोसायटीची वसुली सक्तीने करण्यात येत असे. तथापि शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या धोरणाच्या पार्श्वभूमीवर साखर कारखान्यांच्या विनंतीनुसार वसुली सक्तीची न करता संमतीपत्र घेऊन ऐच्छिक पद्धतीने करण्याबाबत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने निर्णय घेतला आहे. त्यामुळे ऊस पेमेंटमधून सोसायटी कर्जाची कपात करावी किंवा नाही याबाबत संबंधितांनी सोसायटी किंवा बँकेस कळवणे आवश्यक आहे. तरी ऊस उत्पादकांनी आपला उत्पादित केलेला ऊस कारखान्यास गाळपास देऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी केले.